ब्रह्मपुरी शहरात दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गणेशोत्सवाची लगबग सुरू झाली आहे. या काळात झुले, दुकाने आणि मनोरंजनाची साधने मोठ्या प्रमाणात शहरात येतात. गणेशोत्सव पाहण्यासाठी दूरदूरहून नागरिक शहरात दाखल होत असल्याने ब्रह्मपुरीला जत्रेचं स्वरूप प्राप्त झालंय. परंतु या जत्रेमध्ये नगर परिषदेने स्वच्छतेबाबत अक्षम्य दुर्लक्ष प्रकर्षाने जाणवत आहे. जत्रेत आलेले दुकानदार, झुलेवाले तसेच बाहेरून आलेली जनता यांच्यासाठी शौचालयाची कोणतीही सोय उपलब्ध नसल्यामुळे ते रस्त्यावर किंवा खासगी जागांवर शौचास जात आहेत. त्यामुळे शहरात दुर्गंधी पसरत असून महिला आणि मुलींना मोठ्या लाजिरवाण्या प्रसंगाला सामोरं जावं लागतंय. नगर परिषदेकडून स्वच्छ ब्रह्मपुरी, सुंदर ब्रह्मपुरी या नावाखाली विविध ठिकाणी सौंदर्यीकरण करण्याच्या योजना राबवल्या जात आहेत. अलीकडे जिल्हाधिकारी यांच्या हस्ते तलाव परिसरात भूमिपूजनही करण्यात आलं. मात्र त्याच परिसरात आणि रस्त्याच्या कडेला शौचास जाणाऱ्या लोकांमुळे त्या उपक्रमाला धक्का बसतोय. शहरातील पारंपरिक गणेशोत्सव स्वर्गवासी बाबासाहेब खानोरकर यांच्या नावे सुरू असून सध्या शहरात तीन ठिकाणी प्रमुख गणेशोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. यामध्ये माजी आमदार स्वर्गवासी बाबासाहेब खानोरकर गणेशोत्सव, माजी मंत्री आणि विद्यमान आमदार विजयभाऊ वडेट्टीवार यांचा उत्सव तसेच माजी नगराध्यक्ष अशोक भैया यांचा गणेशोत्सव यांचा समावेश आहे. या सर्व उत्सवांमध्ये येणाऱ्या जत्रेतील दुकानदार आणि झुलेवाल्यांना शौचालयाची सोय नसल्याने ते कुडझा रोड, बोंडेगाव रोड, खेड रोड परिसरातील नव्याने वसलेल्या कॉलनी आणि वसाहती शौचात जात असल्याचं दिसून आलंय. या परिस्थितीमुळे महिला वर्गात तीव्र नाराजी असून नगर परिषदेने तातडीने शौचालयाची सोय उपलब्ध करून द्यावी अशी मागणी नागरिकांकडून होतीये. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी, ब्रह्मपुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.